तुम्हाला बाई खुणावेल, ती पडद्यावरची नटी आहे, तुम्हाला खुणावेल, तुम्हाला प्रेमानं बोलवेल, पण कोणत्याही मोहाला बळी पडू नका. ही लढाई बळवंत वानखडे आणि ती नाची जी आहे कोणी तिच्याशी नाही आहे, डान्सरशी नाही आहे, बबलीशी नाही आहे. ही लढाई मोदी विरुद्ध maharashtra आहे, लक्षात घ्या. ही लढाई मोदी विरुद्ध maharashtra, ही लढाई मोदी विरुद्ध उद्धव ठाकरे, ही लढाई मोदी विरुद्ध sharad pawar, ही लढाई मोदी विरुद्ध राहुल गांधी आहे. विदर्भाचं नाक आहे, हृदय आहे. या अमरावतीला किती मोठी संस्कृती आपण मगाशी सांगितलं, किती महान लोक या अमरावतीनं कार्यकर्ते असतील, राजकारणी असतील, निवडून पाठवलेले आहेत. अनेक प्रतिभाताई पाटलांचा आपण उल्लेख केलात मगाशी. अनंत गुढे सारखे शिवसैनिक, कडवट शिवसैनिक, सामाजिक कार्यकर्ते निवडून गेले. रासू गवई निवडून गेले होते, विद्वान माणूस होता. आर एस गवई निवडून गेले होते आमचे. कॉम्रेड सुदाम देशमुख निवडून गेले होते. आम्ही आहोत ना. तर मित्रांनो, शिवसेना म्हणून आपली जबाबदारी सगळ्यात जास्त आहे. या अमरावतीमध्ये शिवसेनेची ताकद ही मोठी आहे. तुम्हाला बाई खुणावेल, ती पडद्यावरची नटी आहे, तुम्हाला खुणावेल, तुम्हाला प्रेमानं बोलवेल, पण कोणत्याही मोहाला बळी पडू नका. काय घडलंय पुराणामध्ये, विश्वामित्राचं सुद्धा हरण झालं, ऋषी मुनी सुद्धा गेले, पण आपण सगळ्यांनी सावध राहिलं पाहिजे शेवटच्या क्षणापर्यंत. डोळा मारला की जायचं नाही, हे आपलं काम नाही. आता आपला विचार बळवंत वानखेडे हाच आहे. आपापसातले जर मतभेद असतील तर सध्या दूर ठेवा. येणार नाही, ऐसा नहीं होगा भाई, हात कटेगा अपने दुश्मन का अपना नहीं. पण शिवसेनेची जबाबदारी सगळ्यात जास्त आहे. काँग्रेसच्या, राष्ट्रवादीच्या नेतृत्वाबरोबर आपल्या सगळ्यांनी खांद्याला खांदा लावून आपण काम केलं पाहिजे आणि एकमेकांवर लक्ष ठेवलं पाहिजे. रात्र वैरायच्या काल म्हटला, मी म्हणतो जागते रहो, जागं राहिलं पाहिजे. रात्रीचं खेळ चाले, काही होऊ शकतं.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.